जिल्हा सामान्य रुग्णालय परिसरात रिक्षावाल्यांची दादागिरी, रुग्णांसह रुग्णांच्या नातेवाईकांना केली अरेरावीची भाषा. पोलीस विभागाने व जालना आरटीओने अशा रिक्षावाल्यांच्या मगणुकीला आळा घालण्याची मागणी. जालना जिल्हा सामान्य रुग्णालय परिसरासह संपूर्ण जालना शहरात सध्या अवैध रिक्षा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. याच रिक्षावाल्यांची दादागिरी सध्या जालना शहरवासियांना पाहावी लागत आहे. याविषयी सविस्तर माहिती अशी की जालना जिल्हा सामान्य रुग्णालय परिसरामध्ये शेकडो रिक्षा चालक ये जा करतात. मात्र हेच रिक्षावाले या जिल्हा रुग्णालयात ग्रामीण भागातून व शहरातून व परिसरातून आणलेल्या रुग्णांना रुग्णांच्या नातेवाईकांवर दादागिरी करतात, अव्वाच्या सव्वा भाडे वसूल करतात व दंडेलशाहीचापणा करत धमकावण्याचा प्रयत्न रोज घडत आहे. या संदर्भात त्यांना विचारणा केली असता ते उलट जिल्हा रुग्णालयातील सुरक्षा रक्षक डॉक्टर यांना मारण्याच्या धमक्या देतात. या सर्व जाचाला कंटाळून रोज जिल्हा सामान्य रुग्णालयात छोटे मोठे वादविवाद घडत आहे. मात्र तरी या बाबींकडे जालना जिल्हा आरटीओ व जालना पोलिसांनी वेळीच लक्ष देऊन या दंडेलशाही करणाऱ्या रिक्षा चालकांवर कायदेशीर कारवाई करत त्यांना आवर घालावी अशी मागणी जिल्हा रुग्णालयातील आलेल्या नातेवाईकांकडून केली जात आहे. या संदर्भात अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राजेंद्र गाडेकर यांच्याशी संपर्क साधला असता यांनी सुद्धा या रिक्षा चालकाच्या दंडेलशाहीपणाची आपबीती प्रसार माध्यमांसमोर मांडली आहे. यावेळी बोलताना डॉक्टर राजेंद्र गाडेकर म्हणाले की हे जे रिक्षा चालक आहे ते आमच्याच स्वच्छता कर करणाऱ्या कर्मचाऱ्यांना व सुरक्षा रक्षकांना तसेच इतर कर्मचाऱ्यांना दादागिरी करतात, नको त्या ठिकाणी आपल्या रिक्षा उभा करतात व रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांना व नातेवाईकांना धमकावतात. या सर्व बाबींकडे जिल्हा प्रशासनाने व जिल्हा पोलीस विभागाने लक्ष देण्याची मागणी सुद्धा यावेळी डॉक्टर गाडेकर यांनी केली आहे. आता या रिक्षा चालकांवर पोलीस विभाग कारवाई करणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. कारण याच जिल्हा रुग्णालयात जिल्हाभरातून व ग्रामीण भागातून गोरगरीब जनता आपल्या मुलाबाळांचे आरोग्याला सुधारण्यासाठी येतात, मात्र त्यांना नको त्या त्रासाला सामोरे जावे लागते. त्यामुळे संपूर्ण रुग्णांकडून व रुग्णांच्या नातेवाईकांकडून ओरड केली जात आहे की या रिक्षा चालकावर कायदेशीर कारवाई करावी. दरम्यान आज असभ्य वागणूक करणाऱ्या रिक्षा चालकाने जिल्हा सामान्य रुग्णालयातील सुरक्षा रक्षकाला शिवराळ भाषेत शिवीगाळ करत त्यांच्या अंगावर धावून जात त्यांना धक्काबुक्की करत मारण्याची धमकी दिली. या प्रकरणानंतर जालना शहरात एकच खळबळ उडाली आहे.
आज जिल्हा रुग्णालयामध्ये मी राऊंड घेत असताना सर्व रुग्णांचे नातेवाईकांना आपल्या गाड्या येतात, मोटरसायकली, आमचे कर्मचारी, तर यांना प्रत्येकांना आपापली पार्किंगचे ठिकाण आम्ही दिलेले आहे. परंतु रुग्णांचे नातेवाईक तसेच इतर लोक जे येतात तर या परिसरामध्ये जसे रिक्षावाले आहेत, काही आमचे खाजगी वाहनं आहेत, काही रुग्णवाहिका आहेत, तर त्यांना आम्ही जागा ठेवून दि दिली नेमून दिलेली आहे. त्या ठिकाणी ते न लावता रस्त्यामध्ये लावत असल्यामुळे इथं आमचे सिक्युरिटी त्यांना सांगत असताना या ठिकाणी आरेरावीची भाषा बोलतात, त्यांच्याशी भांडण करतात. तर आमची जनतेला पण अशी एक नम्र विनंती आहे जिल्हा रुग्णालयाच्या प्रशासनाच्या वतीनं की या ठिकाणी पोलीस प्रशासनानं सुद्धा आम्हाला मदत करावी, जेणेकरून आपल्या रुग्णालयामध्ये सर्व वाहनांचं व्यवस्थित व्यवस्थापन आहे त्या ठिकाणी लावल्या जातील आणि कुठलेही स्वच्छता राहील आणि ते आमच्या प्रशासनाला, आमच्या सुरक्षा रक्षकांना, स्वच्छता रक्षकांना ते मदत करावी अशी मी जनतेला आणि जिल्हा प्रशासनाला विनंती करतो, पोलीस प्रशासनाला विनंती करो की त्यांनी आम्हाला सुरक्षेसाठी मदत करावी.